12 सामने, 7 विजय, 5 पराभव आणि 14 गुण. टॉप 2मध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सला अजून किती सामने जिंकावे लागतील? त्यांना काय रणनीती आखावी लागेल? त्यांना पुढील टीमचे समीकरण कसे असावे लागेल? कोणत्या टीमा त्यांना पराभूत झाल्या तर त्यांना फायदा होईल? संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मुंबई इंडियन्स सध्या चौथ्या क्रमांकावरती आहे. मुंबईचे 12 सामने झाले आहेत. 12 सामन्यामध्ये 7 सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 14 पॉईंट आहेत. तर मुंबई इंडियन्सचे सामने अजून शिल्लक आहेत दोन. मुंबई इंडियन्सला टॉप 2मध्ये जर जायचे असेल तर त्यांना सर्वप्रथम त्यांचे दोन्ही राहिलेले सामने जिंकावे लागतील. मुंबई इंडियन्सचे सामने राहिलेले आहेत पंजाब किंग्स विरुद्ध एक आणि दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध एक. तर त्यांचे राहिलेल्या दोन्ही सामन्यापैकी दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील. आणि पंजाब किंग्स आणि गुजरात टायटन्स, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि मुंबई इंडियन्स हे चार संघ सध्या टॉप 4च्या रेसमध्ये आहेत. या दोन संघांना त्यांना पराभूत करावे लागेल आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर त्यांचे अजून तीन सामने शिल्लक आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर तर पहिल्या टॉप 2मध्ये राहील अशी आशा आहे. तर गुजरात टायटन्स त्यांचे राहिलेले त्यांचेही तीन सामने आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि गुजरात टायटन्स यामध्ये जोरदार टक्कर आहे टॉप 2साठी. तर मुंबई इंडियन्सला टॉप 2मध्ये जायची असेल तर बेंगलोर किंवा गुजरात त्यांच्या तीन राहिलेल्या सामन्यापैकी दोन स्थानामध्ये त्यांना त्यांचा पराभव व्हावा ही आशा करावी लागेल. पंजाबला तर मुंबई इंडियन्स पराभूत करेलच. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि गुजरात त्यांचे तीन सामने राहिले आहेत. सामन्यामध्ये ते हरायला पाहिजे आणि मुंबई इंडियन्स आपले दोन्ही सामने जिंकून त्यांचे 18 पॉईंट होतील आणि गुजरात, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्यापैकी कोणीतरी दोन सामने हरले तर त्यांचेही 18 पॉईंट होतील. तर मुंबई इंडियन्सचे नेट रन रेट शानदार आहे. तर अशा प्रकारे मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये जाऊ शकते. तर त्यांनाही सर्वप्रथम त्यांना दोन्ही सामने जिंकावे लागतील आणि गुजरात किंवा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या टीमापैकी कोणती तरी टीम दोन सामने पराभूत व्हावे लागेल, ही त्यांना आशा करावी लागेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप 2मध्ये जाऊ शकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.